सांगलीवाडी गावामध्ये सुमारे 40,000 लोकसंख्या असून या गावाची बससेवा गेली 5 वर्षे बंद होती. ती चालू व्हावी म्हणून मी रोज एक नवीन विषयाकडं विषय मांडला होता आणि त्याची दखल घेऊन आज बुधवार रोजी ही पहिली बस या गावामध्ये आल्याने या गावामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. रोज एक नवीन विषयाच्या पाठपुराव्यामुळं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेल्या सहकार्यामुळं ही बससेवा आज ही स्टार्ट होत आहे. या ठिकाणी याचं उद्घाटन किंवा त्याचं पहिल्या बस फेरीचं एक जल्लोषात स्वागत करण्याच्या दृष्टीनं हे नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. यामध्ये या सदरच्या बसमध्ये जे वाहक आणि चालक आहेत यांचा सत्कारही या ठिकाणी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आता बसला हार घालण्याचं काम राहुल भोसले आणि हनुमंतराव नरळे करत आहेत आणि बसचे ड्रायव्हर मुलानी साहेब यांचा सत्कार हे माजी नगरसेवक दिलीप पाटील हे करत आहेत. त्यांच्या सोबतीला धनंजय भाऊ पाटील आहेत, सुभाष अण्णा मोहिते आहेत, आनंदराव बापू माळी आहेत, माजी नगरसेवक हरिभाऊ पाटील, अनिलभाऊ लोकरे हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आत्ता या ठिकाणी ड्रायव्हर साहेबांचा सत्कार झालेला आहे आणि यानंतर या बसचे वाहक माननीय शिंदे साहेब यांचाही सत्कार आता माजी नगरसेवक हरिभाऊ पाटील हे करत आहेत. संजय मोरे नागरिक हे पण या ठिकाणी आहेत, सुनील माळी आहेत, अरुण मोहिते आहेत. आणि या ठिकाणी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून ही बस चालू केल्याचा एक आनंद या ठिकाणी लोक बोलून दाखवत आहेत. त्याच्यामध्ये युवा नेते अभिजित उर्फ छोटू कोळी, सुधीर पाटील, हरिभाऊ टिंगरे, त्यानंतर युनुसभाई मुल्ला, जयसिंग भोसले, चेतन कदम, गुलाबभाई मुलानी हे पण नागरिक या ठिकाणी एक आनंदामध्ये सामील झालेले आहेत. आणि या ठिकाणी या चालक वाहकांचा सत्कार करण्यासाठी आणि मिठाई वाटपाचं काम आमचे आदमभाई सरपंच हे करत आहेत. महिला वर्गसुद्धा इथं आनंदी आहे. आता बसचं पूजन करण्यामध्ये महिला या आनंदानं पुढे सरसावलेल्या आहेत. यामध्ये माजी नगरसेवक वंदना कदम आहेत, त्यानंतर प्रियांका भोसले आहे, इंजिनियर अश्विनी चेतन कदम, सुलभा भोसले आहेत, शांताबाई पवार आहेत, राणी राजू जाधव, बहुसंख्य महिला सुद्धा याच्यामध्ये दिसत आहेत. यामध्ये गीता कदम आलेले आहेत, पूनम पवार आहेत आणि.
राजश्री भोसले पण या ठिकाणी दिसून येत आहेत. संगीताताई वडार या ठिकाणी आहेत आणि संजीवनी साळुंके मॅडम आहेत. परत सौ सगरे वहिनी पण या ठिकाणी आहेत. अशा असंख्य महिला आहेत. आता नारळ वाढवायचं काम लक्ष्मण आप्पा भोसले यांच्या हस्ते झालं आहे. त्याच्याबरोबर अनिल भाऊ लोकरे आहेत, संजय मोरे आहेत, धनंजय भाऊ पाटील, त्यानंतर माजी नगरसेवक दिलीप भाऊ पाटील, युवा नेते अभिजित कोळी उर्फ छोटू आहेत आणि माजी नगरसेवक हरिदास पाटील, एवढ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये यांच्या हस्ते आत्ता या बसला नारळ वाढवण्यात आलेला आहे.
आज सांगलीवाडीच्या डोक्यावरती मानाचा एक तुरा आज झालाय म्हणजे काय चुकीचं होणार नाही. आज सांगलीवाडीमधून बस सेवा सुरू झालेली आहे. यापूर्वी महाड येथे दुर्घटना घडली, त्यानंतर जवळजवळ 5 वर्ष, तब्बल 5 वर्ष सांगलीवाडीतील कॉलेजच्या मुलांना बस सेवा मिळत नव्हती. आज खास करून रोज एक नवीन विषय हा आमचे सचिन भाऊ कदम यांनी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आवाज उठवला आणि सांगलीवाडीतून आज बस सेवा सुरू झाली आहे. सुरुवातीला आज सकाळी एक आणि संध्याकाळी एक बस सेवा सुरू झालेली आहे आणि यापुढे जास्तीत जास्त बसेस, सर्वच बसेस सांगलीवाडीतून जातील अशी व्यवस्था होईल. मी या ठिकाणी ड्रायव्हर आणि कंडक्टरचं देखील आम्ही स्वागत केलंय. सांगलीवाडीमध्ये एक जल्लोष आहे, सगळे स्त्री पुरुष, पुरुष महिला सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे आनंदी वातावरण आहे. आणि बस सेवा सुरू झाल्याबद्दल आणि यासाठी खास करून विशेष प्रयत्न रोज एक नवीन विषयाचे संचालक सच्चिदानंद कदम यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि सर्वांनी टाळ्या वाजवून बसचे स्वागत करावं.
मित्रांनो, सांगलीवाडीमध्ये आयर्विन ब्रिज जेव्हा बंद झाला, म्हणजे अवजड वाहतूकसाठी, तेव्हापासून ही बस सेवा बंद होती.
त्यातला नारळ
पण रोज एक नवीन विषयामध्ये मी ही मागणी केली आणि माझ्या मागणीचा विचार डेपो अधिकारी विजय मोरे साहेब आणि त्यांचे डेपो मॅनेजर वगैरे या सर्वांनी विचार केला आणि या सांगलीवाडीमध्ये ही पहिली बस सेवा चालू केलेली आहे. आपण पहिल्या बसचं आता या ठिकाणी आपण स्वागत करत आहोत सांगलीवाडीकरांच्या वतीनं. पण मी सर्वांना या गाववाल्यांना सांगतो की आता ही एक बस चालू झालेली आहे, पण डेपो मॅनेजरनी मला सांगितलेलं आहे की एक एक करत आपण सर्व बसेस या सांगलीवाडी थ्रू या पाठवल्या जातील अशी त्यांनी मला ग्वाही दिलेली आहे. तर मी सांगलीवाडीमधले हे जमलेले सगळे स्त्री पुरुष सगळे असंख्य या लोकांच्या वतीनं मी ड्रायव्हर मुलानी साहेब आणि कंडक्टर शिंदे साहेब यांचंही आभार मानतो की त्यांनी पहिली बस या ठिकाणी आणली आणि आपण या ठिकाणी इथं उपस्थित झालात, त्याबद्दल मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपले धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद.